प्रिंटेड साड्या ठेवल्या, सिल्क साड्या ठेवल्या, बॉक्स पॅकिंग साड्या ठेवल्या, पण अजून काय इंटरेस्टिंग गोष्ट तुम्ही त्याच्यात ऍड करू शकता. दुकान जर आपल्याला चालू करायचं आहे आणि किंवा चालू झालं असेल त्याच्यात तुम्ही काहीतरी वेगळं आणि युनिक जर कलेक्शन ठेवलं तर नक्कीच तुमचा कस्टमर जे येतं ना ते नक्कीच तुमच्याकडून हे कलेक्शन तुमच्या दुकानात आरामात घेऊन जाणार, कारण इथे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला अजमेरा फॅशन हे जे कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे ना ते खूपच मस्त असणार आहे. पण थोडं आपण व्हिडिओकडे जर वळलो ना तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे की नेमकं काय आजचं कलेक्शन आहे आणि व्हिडिओमध्ये काय इंटरेस्टिंग असणार आहे. मग ते प्रॉडक्ट असं असणार आहे वर्क साड्यांचं कलेक्शन. वर्क साड्यांचं कलेक्शन इतकं बेस्ट आहे म्हणजे तुम्ही बघू शकता याच्यावर जे वर्क आहे ना प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला मिळणार आहे, सिक्वेन्सचं वर्क मिळणार आहे, प्रॉपर आहे जे वर्क केलेलं असतं ना एकदम सुंदरसं, म्हणजे काहीतरी वेगळं आपण जिथून घेतो ना तिथे या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आपण क्वालिटी कशी घेत आहे, रेंज कशी घेत आहे आणि मेन म्हणजे कपडा आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की काय प्राइस आहे साडीची हे सुद्धा तुम्हाला लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते. हळदीसाठी जर हवं असेल तर हळदीसाठी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन इथून परचेस करू शकता. याच्यावर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळणार आहे, धाग्याचं प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये काम मिळणार आहे. बघा प्रत्येक वेगवेगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. दुकानात कुठलंही एकच कस्टमर नाही येणार, बरं म्हणजे काय असतं ना बरेच कस्टमर येतात, बऱ्याच कस्टमरची चॉईस एकच असते, बऱ्याच कस्टमरांची चॉईस अशी वेगवेगळी असते. म्हणजे मला वेगळं आवडेल किंवा समोरच्या कस्टमरला वेगळं काहीतरी आवडेल, म्हणजे तुम्ही वेगवेगळे कलेक्शन ठेवा जेणेकरून कस्टमर आल्यानंतर तुम्ही कस्टमरला तीन चार ज्या काही व्हरायटीज आहे, जे काही प्रॉडक्ट आहे तुम्ही दाखवल्यानंतर कस्टमरांनी म्हटलं पाहिजे की खरंच खूप सुंदर कलेक्शन आहे. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, हे सिरोस्की नाहीये, याच्यात तुम्हाला प्रॉपर स्टोन वर्कचं काम मिळणार आहे. स्टोन वर्क इतकं सुंदर आहे की तुम्हाला फिनिशिंग तुम्हाला आता समजतच असेल की जे एक स्टोन आहे ना इकडचा तिकडे बिलकुल झालेला नाहीये. हेच तर महत्वाची गोष्ट आहे की अजमेरा फॅशन कुठलीही गोष्ट देते ना एकदम परिपूर्ण तुम्हाला देत असतं. कलेक्शन एवढे सुंदर असतात, त्याच्यासोबत सोबत तुम्हाला प्राइस सुद्धा छान मिळत असते की जेणेकरून तुम्हाला सेल करण्यासाठी मदत व्हावी किंवा पुढचं कस्टमर येणार आहे ते तुम्हाला म्हटलं पाहिजे की खरंच खूप सुंदर कलेक्शन आहे आणि प्राइस पण खूप स्वस्तात मिळाली. जसं तुम्ही हे डिझायनर पीस तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आणि छान याच्यात तुम्हाला धाग्याचं वर्क आहे, सिरोस्कीचं तुम्हाला याच्यात पॅटर्न मिळणार आहे. बघा वेगवेगळे कलेक्शन ठेवा कारण कस्टमरची डिमांड असते आणि कस्टमर आपल्याकडे जेव्हा येतं तेव्हा ते डिमांड काय करतं की आता मार्केटमध्ये लेटेस्ट काय चालू आहे ते असं तुम्हाला पहिले प्रश्न विचारतं. मग तुम्हाला सुद्धा ही गोष्ट माहिती असली पाहिजे की नेमकं मार्केटमध्ये काय ट्रेंडिंग चालू आहे किंवा मार्केटमध्ये काय डिमांडेड चालू आहे. तर तुम्ही हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं व्यवसाय स्टार्ट झाला म्हणजे याला काही अर्थ नसतो मंडळी. म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती सुद्धा हव्या असते की कस्टमर येताना काय रेंज मागेल किंवा काय डिझाईन मागेल, काय पॅटर्न्स मागेल, ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, सिम्पल आणि सोबर आहे. याच्यावर तुम्हाला जे फिगर प्रिंट केला आहे ना खूपच सुंदर आहे. बघा याच्यात जे फिगर प्रिंट आहे प्रॉपर तुम्हाला जरीचे याच्यामध्ये काम मिळणार आहे. सिरोस्की मध्ये प्लेन अगदी छानपैकी डिझायनर तुम्ही असे पीसेस ठेवा, जेणेकरून काय बरेच लोक शॉप ओपन करून ठेवतात पण नेमकं त्यांना समजत नाही की कस्टमर आल्यानंतर नेमकं काय आमच्याशी प्रश्न विचारेल. कस्टमर आला, व्हरायटी दाखवली, खोलून दिले सगळे पीसेस, म्हणजे पंधरा वीस पीसेस खोलून देतात पण तरी कस्टमरला आवडत नाही. नेमकं काय प्रॉब्लेम आहे, नेमकं काय इश्यू आहे, तर हे सुद्धा जाणणं किंवा हे सुद्धा माहिती करणं तुमचं महत्वाचा प्लस पॉइंट आहे. कारण व्यवसाय चालू करणं हे एकदम सोपी गोष्ट नसते मंडळी. जर तुम्हाला एकदम असं वाटतं की व्यवसाय स्टार्ट झाला म्हणजे की सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या, असं नाही. तुम्ही बघा ही ही तुम्हाला दाखवते मी. जर आपण बाहेर शोरूम मध्ये जर घ्यायला गेलो ना तर हीच आपल्याला अडीच ते तीन चार हजारापर्यंत मिळते, पण एवढ्या स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला अजमेरा फॅशन देते. आणि डिझाईन तुम्ही बघू शकता प्रॉपर एकदम व्यवस्थित, म्हणजे जे आता मार्केटमध्ये अजून आलेलं सुद्धा नाहीये. म्हणजे की जर तुम्हाला असं नवीन काहीतरी ट्रेंडिंग कलेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला यायचंय अजमेरा फॅशन मध्ये. अजून एकदा पुढचं कलेक्शन दाखवते, अगदी युनिक कलर आहे, डिझाईन बघू शकता एकदम सुंदर. त्याच्यावरचे आहे ना स्टोन वर्क केलेला प्रॉपर आहे एकदम व्यवस्थित. त्याच्यात छोटा तर बुट्ट्याचा कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि कट बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि कलरवर सुद्धा आपलं लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. आपण लाल पिवळे असे कलर कॉम्बिनेशन ठेवत असतो, पण असे काहीतरी वेगळे कलर ठेवा जेणेकरून तुम्ही कस्टमरला एकदम कॉन्फिडन्सली दाखवू शकता, कॉन्फिडन्सली तुम्ही बोलू शकता की हे कलर, ही डिझाईन, हे पॅटर्न आता खूपच ट्रेंडिंग आहे. तर तुम्ही असं जे आपल्यात आत्मविश्वास आहे ना त्याला जर तुम्ही सांभाळून ठेवलं ना तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. बघा हे किती सुंदर आणि छान मटेरियल आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता जे शोरूम मध्ये विकले जातात ना मंडळी, तेच तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे. प्रत्येकाला हवं हवं असतं की आमच्याकडे पैसा यावा, तर पैसा आपल्याला यायला हवा, तर त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी आपल्याला नोटीस कराव्या लागतात. म्हणजे खूप जास्त कलेक्शन दाखवणं शक्य नाही होत एका व्हिडिओमध्ये. जे काही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सात आठ कलेक्शन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आमची ऑनलाईनची टीम तुम्हाला प्रॉपर डिटेल्स देणार आहे. मग येत आहे ना अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटीज मिळणार आहे. तर नक्की मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.